नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपला मुख्य विषय आहे तो म्हणजे सरकार निर्यात शुल्क हटवेल का आणि कधी हटवेल, आणि मित्रांनो जर निर्यात शुल्क हटवले तर बाजारभावामध्ये तेजी येईल का आणि सरकारला निर्यात शुल्क हटवावेच लागेल, याविषयी मित्रांनो आपण माहिती घेणार आहोत. आणि आज बा मुख्य बाजारपेठेमध्ये पाहिलं तर सर्व भारतामध्ये आवकेची परिस्थिती काय होती आणि बाजारभावाची परिस्थिती काय होती आणि होळीनंतर काय बाजारभावामध्ये परिस्थिती राहील याविषयी आपण आज सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो चला सुरुवात करूयात हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ. मित्रांनो आज सोलापूर येथे आवक कमी होती, नाशिक नगर येथे आवक कमी होती, लासलगाव येथे आवक कमी होती आणि बाहेर राज्यात पाहिलं तर चेन्नई, बेंगलोर, हैदराबाद आणि दिल्ली आझादपूर येथेही मित्रांनो आज आवक जी होती ती कमी होती. त्यामुळे आज बाजारामध्ये एक दोन रुपयाने, काही ठिकाणी तीन रुपयाने सुधारणा झाली. मित्रांनो सोलापूर येथे आज एक रुपयाने सुधारणा आहे, लासलगाव येथे एक रुपयाना एक रुपयाने सुधारणा आहे, दिल्ली आझादपूर येथे दोन रुपयाने सुधारणा आहे आणि बेंगलोर पाहिले तर तिथे एक रुपयाने सुधारणा आहे आणि हैदराबाद येथे आज चोवीसशे पंचवीसशे रुपयांपर्यंत बाजार गेला. आणि मित्रांनो आज आवक स्थिर असल्यामुळे बाजारामध्ये सुधारणा आहे. तर यावरूनच शेतकऱ्यांना अनुभव आहे की येतो आहे की जर आवक स्थिर राहिली तर बाजारभावामध्ये नक्की सुधारणा होऊ शकते. तर मित्रांनो पुढचा विषय आहे तो म्हणजे निर्यात शुल्काविषयी. मित्रांनो सरकारला निर्यात शुल्क हटवावंच लागणार आहे, कारण लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये ज्या वेळेस इलेक्शनमध्ये म्हणजेच शेतकऱ्यांनी जो महायुती सरकारला दणका दिला म्हणजेच पाडलं महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे सरकारला धसकी आहे की शेतकऱ्यांचं साठी सध्या नुकसान होत आहे कांदा उत्पादकांना कांदा उत्पादकांचं, त्यामुळे निर्यात शुल्क हटवावंच लागणार आहे. मित्रांनो विधानसभेच्या वेळेस अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनीही वक्तव्य केले की आम्ही कांद्याची निर्यात बंदी करणार नाहोत, तर कारण आम्हाला लोकसभेमध्ये चांगला अनुभव आला आहे, त्यामुळे आम्ही निर्यात बंदी करणार नाहोत. पण मित्रांनो निर्यात बंदी केली नाही, पण निर्यात शुल्कामुळे सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान एवढं होत आहे की त्यांना कांदा शेती परवडत नाही आहे, त्यांचा खर्च केलेला निघत नाही आहे. मित्रांनो कांदा प्रति एकर पाहिलं तर सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च आहे, पण त्याचे उत्पादकता उत्पादकता जी आहे ती ढासळल्यामुळे मित्रांनो त्याचे तेवढे पैसे होत नाही, सत्तर ऐंशी हजार रुपये होत नाही आहेत. मित्रांनो उत्पादन घटल्यामुळे पन्नास साठ हजार रुपये होत आहेत, वीस हजार रुपये लॉस आहे. शेतकऱ्यांनी जगणार कसं, वर्षभर खाणार काय, याविषयी मित्रांनो सध्या शेतकरी चिंतित आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची एकी जर झाली तर सरकारला निर्यात शुल्क रद्द करावे लागेल. आणि मित्रांनो, काल परवा पाहिलं तर छगन भुजबळ असतील आणि जे राष्ट्रवादी नेते पवार आहेत त्यांनीही लोकसभे विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये विषय उचलून धरला आहे की जे शेतकऱ्यांसाठी जे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी जे सध्या निर्यात शुल्क आहे ते जर हटवलं तर बाजारभावामध्ये सुधारणा होईल. तर मित्रांनो, यासाठीच अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस यांनी केंद्राकडे सध्या पत्राने मागणी केली आहे की निर्यात शुल्क वीस टक्के रद्द करावं. पण मित्रांनो, आणखीनही काही निर्णय झालेला नाही. आणि मित्रांनो, शिवराज सिंग चौहान ज्यावेळेस जानेवारी महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या दौऱ्या आले दौऱ्यावर आले होते त्यावेळेस माणिकराव कोकाटे यांनी कृषीमंत्री महाराष्ट्राचे यांनी मागणी केली होती की जे कांद्यावर निर्यात शुल्क आहे रद्द करावे. यासाठी शिवराज सिंग चौहान यांनी माणिकराव कोकाटे यांना बोलवले होते दिल्लीला दिल्लीला गेले पण काही निर्णय घेतला नाही आणि याविषयी काही उच्चारही केला नाही. त्यामुळे माणिकराव कोकाटे माघार आले, काही निर्णय झाला नाही. पण मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही सध्या मुख्य विषय म्हणजे मित्रांनो, निर्यात शुल्क जर हटवलं तर बाजारामध्ये मित्रांनो चारशे ते पाचशे रुपयांनी तेजी पुन्हा येईल आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. मित्रांनो, सध्या शेतकरी अडचणीत आहे. मित्रांनो, मी वारंवार विनंती करतो मित्रांनो, आज आपण आवक स्थिर होती तर बाजारामध्ये सुधारणा आहे. मित्रांनो, असंच टप्प्याटप्प्याने जर कांदा आपण बाजारात आणला तर नक्की सुधारणा होईल. आणि मित्रांनो, होळीच्या नंतर बाजारामध्ये पुन्हा एक दोन रुपयांनी तेजी येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपला माल जर मोठा झाला असेल, वजन वाढलं असेल तर मित्रांनो काढा, किंवा जर आपला कांद्याची साईज झाली नसेल तर कांदा काढू नका. मित्रांनो, मीही तुमच्यासारखा एक शेतकरी आहे. याबद्दल जर मित्रांनो तुमचा काय प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. मित्रांनो, आपण.